मित्रांनो, धुळे येथे खोल गल्लीत सिद्धकला हॉल येथे आमचे मित्र यशवंतजी येवलेकर यांनी आकर्षक व शाडू मातीच्या चांगल्या चांगल्या मूर्ती या ठिकाणी गणेशोत्सवासाठी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. आपण बघू शकता, सर्वच मूर्त्या दर्जेदार आहेत. कोकणातील पेण येथून ते मूर्त्या आणत असतात. सर्वांनी एकदा या प्रदर्शनाला भेट देऊन लवकरात लवकर आपली मूर्ती बुक करावी. सर्वच मूर्त्या आकर्षक आहेत व यावर्षी मूर्त्या छान रंगवलेल्या आहेत.
भव्य आकारात सुद्धा मूर्ती आहेत, बाल गणेश आहेत. चला या यशवंतजी, आपल्या मूर्त्यांविषयी माहिती द्या.
नमस्कार, मी यशवंत येवलेकर. गेल्या 25 वर्षापासून धुळेकर गणेश भक्तांसाठी विविध रंगातील आकर्षक सजवलेल्या गणेश मूर्तींचं प्रदर्शन भरवत असतो. खोल गल्लीतील सिद्ध गेल्या 25 वर्षापासून ही अविरत सेवा आम्ही धुळेकर गणेश भक्तांकरता देत आहोत. यावर्षी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोकणात झालेली पर्जन्यवृष्टी आणि POPवर आलेली बंदी यामुळे मोठ्या प्रमाणात मूर्त्यांचं प्रॉडक्शन जे आहे हे कमी झालेलं आहे. त्यामुळे जवळजवळ 30 ते 35% मूर्त्यांच्या किमतीत वाढ झालेली यावेळेस. त्यामुळे गणेश भक्त थोडेसे नाराज होत आहेत. परंतु आम्ही आमच्या नफ्याचं प्रमाण कमी करून गणेश भक्तांकरता खास सेवामूल्याच्या दरात यावर्षी या गणेश मूर्ती उपलब्ध करून दिलेल्या आहेत. गणेशाचे विविध रूपे जसे लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई हे तर एव्हरग्रीन आहेतच, पण बाल गणेशला यावर्षी ही जास्त मागणी गणेश भक्तांकडून होताना दिसते आहे.
ह्या आपण कुठून आणलेल्या आहेत मूर्त्या?
या आमच्या रायगड, पेण, पनवेल या कोकणातील सुप्रसिद्ध अशा कारागिरांनी सजवलेल्या आणि रंगवलेल्या या मूर्ती आम्ही गणेश भक्तांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
यावर्षी तुम्ही खूप लवकर सुरू करून दिलेलं आहे.
नाही,
धुळ्यात अजून काही बाकीच्या काही सुरू झालेले नाहीत.
दरवर्षी आपलं म्हणजे गणेश चतुर्थीच्या एक महिना आधी आपण हे गणेश भक्तांकरता त्यांना चांगल्या मूर्ती निवडता याव्यात याकरता आपण हे प्रदर्शन एक महिना सुरू करीत असतो.
साधारणतः कितीपासून कितीपर्यंत मूर्त्यांची किंमत आहे?
साधारणतः 251पासून ते जवळजवळ 25,000पर्यंत आपल्याकडे या गणेश मूर्ती उपलब्ध आहेत. म्हणजे गणेश मंडळांकरताही मूर्ती आहेत, कॉम्प्लेक्सवाल्यांकरताही, ऑफिसेसकरताही मूर्ती आहेत आणि घरगुतीकरताही गणेश मूर्ती आपण उपलब्ध केलेली आहे.
काही भक्त बुकिंग करून गेले आहेत का?
हो, बुकिंगला सुरुवात झालेली आहे आणि एक चांगला प्रतिसाद धुळ्यातील गणेश भक्तांकडून आम्हाला मिळताना दिसतोय. आणि खास आकर्षण म्हणजे शाडू मातीच्या यावर्षी आपण विविध रंगातील वेगवेगळ्या स्वरूपातील मूर्त्या खास ग्राहकांकरता उपलब्ध केलेल्या आहेत.
धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Sonar, Vyangnagari live आपण या ठिकाणी आता हे यांचं कलेक्शन बघितलेलं आहे.